हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शोषणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सायंकाळी 6:13 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सायंकाळी 6:49 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. दुपारी 3:13 सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 7:32 बालवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:13 कौलव करणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे 4:45 लगेच तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी ती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:27 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:40 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाण शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे श्रवण नक्षत्रे अतिगंड योगे बहुकर्णे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेले तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:32 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, तर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 15. बारसे करण्यासाठी, जावळ करण्यासाठी, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15 आणि 16. हे दोनच मुहूर्त आहेत. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिनांक 15 आणि 16. यात केवळ आपण महादेवाची किंवा त्यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकता, विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायचे असेल शिवलिंगाची स्थापना तर आपल्याला काही नियम आहेत घरच्यासाठी, ते आपण जाणून घ्यावेत. त्यानंतर काय तो योग्य निर्णय ठरवावा. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर या मूर्त्यांवर महादेवाच्या आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते दररोज नित्यनियमाने पुढे उद्यापासून. जर आपण असे करत नसाल कर्मकांड तर मित्रांनो ह्या प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मारून त्यांचे विसर्जन करावे लागेल. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी कृपया आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि असा जर मुहूर्त नसेल तर मग मात्र आपण कृपा करून स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्यापासून काही फल होणार नाही, फलप्राप्ती होणार नाही. आपली भक्ती, आपला पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाच्या ज्या माहिती आहे महत्वाची ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष व्रत आहे. या प्रदोष व्रताचे जे शिवभक्त पालन करत असतील त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे, फळे आणि दुधावरच राहायचं आहे.
आणि दिवसभर शिवाचा आपण पंचाक्षरी वा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. जर गुरुमंत्र असेल तर आपण मानसिकरित्या करायचा आहे आणि नसेल तर मग मात्र आपण उघडपणे हा मंत्र जप करू शकता. सायंकाळी मात्र सुचिरभूतवर आपल्याला जवळच्या जागृत अशा शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाची रुद्राभिषेक युक्त अशी सेवा करायची आहे. तिथे काही दानधर्म करायचा पंडिताला म्हणा किंवा जमलेल्या भक्तमंडळीमध्ये म्हणा किंवा गोरगरीब असतील मंदिराच्या बाहेर त्यांनाही आपण काही देऊ शकता. तर अशा प्रकारे घरी येऊन मग आपण प्रदोष व्रताचे उपवास जो आपण पकडलेला आहे तो सोडायचा आहे. वामन जयंती आहे मित्रांनो. वामन जयंती भगवान विष्णूचा अवतार आहे. वामन बटुकच्या रूपामध्ये यांनी ज्या अवतार घेतलेला आहे. कशासाठी? तर बलिराजाचा जो अहंकार होता, जवळजवळ त्याने सर्व पृथ्वी आपल्या ताब्यात घेतली होती, तेव्हा तो अहंकार मिटवण्यासाठी त्यांनी अवतार घेतला आणि भिक्षुक म्हणून त्यांच्या समोर उभे राहिले. तर वामनाने असा काही बलिराजावर प्रभाव पाडला की बलिराजा सर्व काही देण्यास तयार झाला. 3 पाद भूमी त्यांनी भगवंताला दिली. एक पाय पृथ्वीवर, दुसरा स्वर्गामध्ये, तर तिसरा वामनच्या डोक्यावर, आपला क्षमा करा, बलिराजाच्या डोक्यावर ठेवला आणि त्याला पाताळात लोटले आणि पाताळाचा राजा त्याला बनवले. तर अशा प्रकारे ही बलिराजाची कथा आहे वामन जयंती संबंधी. तर कृपा करून आपण यापासून एकच शिक्षा घ्यायची आहे की आपण जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीचा अहंकार करायचा नाही, बाळगायचा नाही. जर असे कराल तर आपण ईश्वरापासून भक्ती करूनही किती आपली भक्ती जबरदस्त असली तरी आपण त्यापासून दूर होत जाऊ मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, सायंकाळी 6:13 पर्यंत घबाड योग व दग्ध योग आहे. घबाड योग हा आपल्याला घबाडासारखं यश देणार आहे आपल्या कार्यामध्ये, तर दग्ध योग हा जनन शांती संबंधी मुहूर्त आहे. जे बालक जन्म घेतील या वेळेच्या त्यांची 12व्या दिवशी पंडिताच्या माध्यमातून विधिवत शांती करायची आहे घरी. आणि हा योग मित्रांनो लक्षात घ्या, चालू पंचांगातच असतो, पुढील पंचांगात दिला जात नाही. त्यामुळे या योगाची शांती आता आपण नाही केली तर पुढे आपण करू शकणार नाही, कारण आपण विसरून जातो मित्रांनो. आणि बालकाच्या जीवनामध्ये काही दुःखद प्रसंग उद्भवू शकतात मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 6:13 पर्यंत हजर आहे.
मिनिटानंतर हजर आहे. या वेळेनंतरच आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता, पण पुढे चालून ते नवीन संकल्प केलेले जे काही आपण यज्ञयाग आहेत ते खंडित होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा आपल्याला दोषही लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपले राहूच्या प्रभावाखाली कामे जी आहेत महत्वाची ती बिघडतील, रखडतील. तर अशा वेळी आपण ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू हा सर्वांना चांगले शुभ फळ देतो अशातला भाग नाही. शुभाशुभ फळे देतो. ज्यांना शुभ असेल त्यांना शुभ, अशुभ असेल त्यांना अशुभ फळे मिळण्याची शक्यता जास्त राहते. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे. 18 नोव्हेंबर पर्यंत तो तसाच राहणार आहे. नंतर स्तंभी होऊन तो मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हा शनी ग्रह हा गोचर प्रमाणे आहे सध्या. तर जसा आपल्याला शनिग्रह असेल त्याप्रमाणे शुभाशुभ फळ मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.